Bhosari विधानसभा मतदारसंघाचे महाविकास आघाडीचे उमेदवार अजित गव्हाणे यांनी मोशी परिसरात आज आपल्या प्रचाराचा नारळ फोडला. आपण पाहतोय मोठ्या संख्येने या ठिकाणी कार्यकर्ते असतील, पदाधिकारी असतील, ते त्यांच्यावर प्रचार रॅलीत सक्रिय झालेले. आपल्यासोबत माजी नगरसेवक वसंत बोराटे आहेत. एकंदरीत कशा पद्धतीचं वातावरण या मोशी परिसरामध्ये आपण पाहतोय, मोठ्या संख्येने कार्यकर्ते असतील, पदाधिकारी असतील, या ठिकाणी सहभागी झालेले.
कार्यकर्ते म्हणण्यापेक्षा या ठिकाणी भाऊंना जोडलेली माणसं ही मनापासून जोडलेली आहे. भाऊ कुणाला कार्यकर्ता म्हणून असं म्हणून घेत नाही, पण सगळीजण भाऊंचा स्वभाव सगळ्यांना आवडलेला आहे, भाऊंच्या कामाची पद्धत सर्वांना आवडलेली आहे. आपण पाहतो या भागामध्ये खूप समस्या आहेत. आपण जर पाहिलं तर आता हिवाळा चालू आहे, जर आपण कचरा डेपोच्या भागात या मोशी परिसरात सकाळच्या पहाटेच्या वेळेस आलाच तर निश्चित दुर्गंधीचा स्मेल एवढा येतो की लोकांना त्या सेक्टर 4, 6, 9 असेल या भागामध्ये पण तो सगळं दुर्गंध त्या भागात पसरतो. अशा समस्या आमच्या भागामध्ये ट्रॅफिकमुळं तर अक्षरशः फ्लॅटधारक असतील, त्यानंतर इथले स्थानिक नागरिक असतील, जर पायी पायी गेलं तर माणूस त्या ठिकाणी 5 मिनिटात पोहोचू शकतो आणि जर गाडीने गेलं तर अर्धा तास लागतो. अशी आमच्या मोशीची परिस्थिती झालेली आहे. आजच्या सकाळी आम्ही प्रचाराची सुरुवात केली, नागेश्वर मंदिराच्या महाराजांच्या नारळ फोडून त्या ठिकाणी आम्ही सुरुवात केली, नागेश्वर महाराजांचा आशीर्वाद घेतला. त्या ठिकाणी सर्व ग्रामस्थ या ठिकाणी उपस्थित होते आणि सर्व ओरिजिनल होते. म्हणजे विशेषतः या ठिकाणचे राहणारा वर्ग कोणी पण असं जे ते त्यांची जाहिरात चाललीत की पेड लोक आणतात, असा कुठलाही विषय आमच्या गावात एक माणूस पण तुम्ही पेड दाखवा आणि त्यांना म्हणा तुम्ही काय मिळवायचे ते मिळवा, अशी परिस्थिती आज आहे. आमचं गाव एकजुटलेलं आहे आणि सर्व मनाने तनाने सगळ्यांनीच भाऊंच्या बरोबर आहे. त्यामुळे निश्चित प्रत्येक युवक भाऊंच्या बरोबर आहे. भाऊंच्याकडनं जी अपेक्षा आहे ती भाऊ 100% पूर्ण करतील अशी मला खात्री आहे. भाऊंच्या खांद्याला खांदा लावून मी काम करतोय, त्यामुळं येणाऱ्या काळामध्ये भाऊंचा विजय निश्चित आहे. त्यामुळं मी सर्वांना विनंती करतो की आपण भाऊंच्या बरोबर राहा. एक चांगला चेहरा भोसरी विधानसभेला या ठिकाणी भेटत आहे. त्यामुळे तुम्ही सर्वजण या ठिकाणी युवक वर्ग पण भरपूर आहेत, सर्वांना अपेक्षा आहे, त्यांचे रोजगाराचे प्रश्न आहेत, त्यांच्या करिअरचे प्रश्न आहे, एज्युकेशनचे प्रश्न आहे, या प्रश्नावरती काम करणारा नेता फक्त अजित भाऊ गव्हाणे. मूलभूत महिलांचे प्रश्न असतील या ठिकाणी आता आपण पाहतो हॉस्पिटलची गरज आहे. या ठिकाणी हॉस्पिटलमध्ये जर एखादा पेशंट ॲडमिट झाला तर आम्हाला फोन येतो, 1 लाख बिल झाले, 20,000 कमी करा, 10,000 कमी करा. ह्या गोष्टींना कुठंतरी आपण दुजोरा न देता त्याच्यावरती प्रॉपर काम करणं गरजेचं आहे. शिक्षणाचा प्रश्न आहे, जेवढे काही प्रश्न या भागातले आहेत त्यावरती भाऊ काम करतील अशी आम्हाला खात्री आहे, म्हणून आम्ही भाऊंच्या बरोबर ठाम उभे आहे. एवढं
आपण पाहतोय शिवसैनिक देखील आता जोडले गेले, त्यांची नाराजी दूर झाली आहे. आपण पाहतोय कशा पद्धतीचं वातावरण आहे आज या ठिकाणी?
मुळात सर्व शिवसैनिक या ठिकाणी सुलभाताई सकाळी होत्या, रवी भाऊंचा माझा फोन झाला, रवी भाऊ पण आज अभिषेकाला एका ठिकाणी मंदिरात गेलेले आहे, कारण की त्यांनी काही गोष्टी बोलल्या होत्या, त्यामुळे त्यांना त्या कंप्लीट करायच्या होत्या, त्यामुळे ते रविभाऊ आज येऊ शकले नाही. पण निश्चित उद्याच्या कार्यक्रमात सर्व शिवसैनिक, धनंजय आलट असतील, परशुराम आलट असतील, तुषारभाऊ साने असेल, सचिन सानप, सर्व मंडळी या ठिकाणी शिवसैनिक आले होते आणि अतिशय चांगला प्रतिसाद या ठिकाणी शिवसैनिकांनी दिला. आणि ग्रामस्थांमध्ये नितीन सस्ते असतील, नागेश्वर देवस्थानचे ट्रस्ट, त्याचप्रमाणे लक्ष्मण शेठ सस्ते असतील, ज्ञानेश्वर बोराडे असतील, अरुणभाऊ बोराडे आमचे मार्गदर्शक, आमचे चुलते बबनराव बोराटे, सर्वजण गावातली जे जे ग्रामस्थ मंडळी आहेत जुनी, ती सर्वजण, मारुती निवृत्ती सस्ते असतील, हरिभाऊ दादा सस्ते असतील, माजी उपसरपंच शांतताई आल्हाट असतील, सर्वच म्हणजे ग्रामस्थ उपस्थित होते. त्यामुळे अतिशय चांगला प्रतिसाद भाऊंना मिळतोय. आणि आज आम्ही गावठाण एरियामध्ये फिरतोय तर असं कुणाकडेच पाहून आम्हाला वाटत नाही की तो व्यक्ती भाऊंना मतदान नाही करणार. आज गावठाणातली अशी परिस्थिती आहे, गावठाण असेल, लक्ष्मीनगर असेल, त्यानंतर देहू रस्ता असेल, शिवरस्ता असेल, सर्व सोसायटीतील लोक, ज्येष्ठ नागरिक पण या ठिकाणी उपस्थित होते. त्यांचा बी मनापासून आभार मानतो आणि या ठिकाणी थांबतो.
घरोघरी जाऊन प्रचार करताय, काय प्रतिक्रिया येतात ते सर्वसामान्य मतदारांच्या, नागरिकांच्या तुमच्यापर्यंत?
ॲक्च्युली आता जे प्रश्न आहेत, मूलभूत मुद्दा ट्रॅफिकचा आहे. जे काय फ्लॅटधारक या ठिकाणी राहतात त्यांना जर चाकणना कामाला जो व्यक्ती असेल तर त्याला यायला 1-1.5 तास लागतो आणि त्यांचा वेळ येण्या जाण्यात जास्त जातो, तर त्यांच्या मुलांना वेळ देऊ शकत नाही. त्यांच्या जर शाळेत मुलांना जायचं असेल तर त्यांच्या टायमिंगवरती बस लेट होती, पालक त्या ठिकाणी वाट बघत असतात. ह्या ज्या बेसिक नीड आहेत ह्यावरती भाऊ लक्ष देणार आहे आणि यात सर्वात महत्त्वाच्या बेसिक नीडच असतात, त्यामुळे निश्चित भाऊ या ठिकाणी काम करतील असं मला वाटतं. धन्यवाद.
नक्कीच आपण पाहतोय आपल्यासोबत आता माजी नगरसेवक वसंत बोराटे होते. आपण पाहतोय मोशी परिसरात मोठं शक्ती प्रदर्शन करत अजित गव्हाणे यांच्या प्रचार रॅलीत मोठ्या प्रमाणात या ठिकाणी स्वतः नागरिक असतील, पदाधिकारी असतील ते सहभागी आहेत आणि आपण पाहतोय मोठा प्रतिसाद अजित गव्हाणे यांना या मोशी परिसरातून मिळत आहे. कॅमेरामॅन मंदा शिवरायसह प्रसन्न तरडे, आपलाआवाज, पिंपरी चिंचवड.